पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सोलापुरात अधिवेशन आयोजित केले आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष महेश कोठे व माजी आमदार नरसय्या आडम यांनी गुरु शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली.
एकोणतीस तारखेला पद्मशाली पश्चिम महाराष्ट्राचं अधिवेशन सोलापूरमध्ये अ, अक्कलकोट रोडला आमचं जे मार्कंडे शॉपिंग सेंटर आहे त्या ठिकाणी होत आहे. आणि ह्याच्यासाठी सकाळी साडेआठ वाजता पहिल्यांदा आमचं झेंडावंदन होईल आणि नऊ वाजता सुशीलकुमार शिंदे आणि प्रणितीताई यांच्या हस्ते उद्घाटन अधिवेशनाचं होईल. ते बोलतील आणि मग त्यांना अकलूजला जायचं असल्यामुळं पुढचं अधिवेशन आम्ही सगळेजण बाकीचं कंटिन्यू करू. हे अधिवेशन सत्र वन एक, सत्र दोन आणि त्याच्यानंतर महिला विंगचं आणि युवकाचं युवकांचं हे वेगवेगळं त्याचे चर्चा होईल, चर्चासत्र होतील आणि त्या चर्चासत्रातून ज्या ज्या मागण्या जे जे लोक बाहेरचे येतील त्याचा सगळा आढावा घेऊन शेवटी शासनाला हे करण्यासाठी तसे ठराव मांडले जातील आणि त्या ठरावाचा पाठपुरावा समाज करेल.
आणि ह्या अधिवेशनाला कुठून कुठून लोक येणार आहेत? महाराष्ट्रातून कुठून कुठून येणार आहेत?
पश्चिम महाराष्ट्रातले जास्तीत जास्त पुणा नगर, त्याच्यानंतर संगमनेर, पिंपरी चिंचवड या भागातले लोक जास्त प्रमाणात येणार आहेत. त्याशिवाय इतर जे प्रांत आहेत, आम्ही मराठवाडा, विदर्भ यांना सुद्धा इन्व्हाइट केले, ते सुद्धा काही लोक ह्याच्यामध्ये समाविष्ट होतील.
Thank you.
विधानसभा निवडणुकीनंतर समाजाचे दोन आमदार सोलापुरात असतील असा विश्वास माजी आमदार आडम मास्तर यांनी व्यक्त केला आहे.
असतात. अशा पद्धतीचं निर्णय घेणे अवघड होत असतं. शहर उत्तरमध्ये महेश कोठे उभारणार, शहरमध्ये मी उभं राहणार, हे जगजाहीर आहे. आता आहे काय लोकसभेच्या वेळेला सांगितलं. आम्ही एकमेकांना इकडे ऐका, एकमेकांना मदत करू. आणि सोलापूरच्या इतिहासामध्ये दोन पद्मशाली समाजाचे आमदार झालं, हे इतिहास निर्माण करायचा प्रयत्न करू ना आम्ही. पण ते महाविकास आघाडी हल्ली पाहिजे तशा पद्धतीनं.
हे अधिवेशन रविवारी सकाळी साडेआठ ते सायंकाळी सहा या वेळेत अक्कलकोट रोड गांधीनगर नजीकच्या मार्कंडे शॉपिंग सेंटर येथील बोंबड्याल मंगल कार्यालयात होणार आहे. दोन सत्रात हा कार्यक्रम होणार आहे. सकाळी साडेआठ वाजता ध्वजारोहणाने अधिवेशनाची सुरुवात होणार आहे, तर सकाळी नऊ वाजता माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिवेशनाचे उद्घाटन होणार आहे. यावेळी अखिल भारतीय पद्मशाली संघाचे गौरव अध्यक्ष श्रीधर सुंकरवार, अध्यक्ष कंदागटला स्वामी, जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार नरसय्या आडम, ज्येष्ठ सहकार नेते सत्यनारायण बोल्ली, I A S अधिकारी पी नरहरी, तेलंगणाचे माजी आमदार अनिल इरावर्ती, अखिल भारतीय पद्मशाली संघाचे उपाध्यक्ष प्रल्हाद सुरकुटवार, रामकृष्ण कोंड्याल, महासचिव गड्डम जगन्नाथ, कोषाध्यक्ष कोक्कुला देवेंद्र, महासचिव वन्नम विश्वनाथ, अखिल भारतीय पद्मशाली संघ महिला विभागाच्या अध्यक्षा वनम दुष्यंतला, अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघाचे अध्यक्ष प्रथमेश कोटे, अखिल भारतीय पद्मशाली संघ राजकीय विभागाचे अध्यक्ष बोला शिवशंकर, अखिल भारतीय पद्मशाली संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य लक्ष्मीकांत गोणे, सामाजिक व वैवाहिक विभागाचे अध्यक्ष सतीश राखेवार, महासचिव अशोक श्रीमनवार, अखिल भारतीय पद्मशाली संघाचे सचिव व्यंकटेश जिंदम, महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष भूपती कमटम, तसेच प्रसिद्ध तेलुगू कलावंत वैभव सूर्या व मराठी सिनेसृष्टीत काम करणाऱ्या पद्मशाली समाजाच्या अभिनेत्री बी अन्नपूर्णा यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या पत्रकार परिषदेस दयानंद मामड्याल, सुरेश फलमारी, प्रथमेश कोठे, मुरलीधर आरकाल उपस्थित होते.